नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
गुजरात राज्याच्या बडोद्याजवळ भीषण कार अपघात, जत तालुक्यातील दोघांचा जागीच मृत्यू, दोन जखमी. गिरनार देव दर्शनासाठी निघाली होती कार. गुजरातमधील बडोदा परिसरात झालेल्या भीषण मोटार कार अपघातात जत तालुक्यातील दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना शनिवार दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी पहाटेच्या सुमारास घडली. अपघातातील मृत व्यक्तींची नावे: राहुल गुंडा माने वय सदतीस, मूळ विठ्ठलनगर जत, सध्या पुणे. सागर बाबूराव मदने वय छत्तीस, मूळ कंठी, तालुका जत, सध्या पुणे. हे दोघे आणि त्यांच्या सोबतचे मित्र गिरनार येथे देवदर्शनासाठी गेले होते. त्याच दरम्यान बडोद्याजवळ त्यांच्या कारला मागून आलेल्या मालवाहू ट्रकने जोरदार धडक दिली. या धडकेत कारचा चेंदामेंदा झाला. या धडकेत दोघांचा जागीच मृत्यू झाला असून संग्राम शाहू भोसले आणि त्याच्यासोबतचा आणखी एक मित्र गंभीर जखमी आहेत. जखमींवर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच गुजरात पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. दरम्यान मृत आणि जखमींच्या कुटुंबियावर शोककळा पसरली आहे. जत तालुक्यात या घटनेने हळहळ व्यक्त होत आहे. टीव्ही न्यूज मराठीचे संपादक नझीरभाई चटर्जी यांचा हा रिपोर्ट.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.